ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील अमरधाम स्मशानभूमीसमोर सी एन जी पेट्रोल पंपाजवळ रात्री सव्वा एकच्या सुमारास कार आणि बसमध्ये अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. वीस सप्टेंबर रोजी रात्री सव्वा एकच्या सुमारास पनवेलच्या दिशेने जाणारी बस आणि कार यामध्ये अपघात झाला. या अपघातात बस कारला घासून गेली आहे. यात कारचे नुकसान झाले. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी सिग्नल सुरू नसल्यामुळे हे अपघात होत आहेत. सिग्नल सुरू नसल्यामुळे सर्व बाजूंनी वाहने ये जा करत असतात, त्यामुळेच या ठिकाणी अपघात होतात. रात्री सव्वा एकच्या सुमारास पनवेल शहरातील अमरधाम स्मशानभूमीसमोर सी एन जी पेट्रोल पंपाजवळ अपघात झाला आहे. बस कारला घासून गेल्यामुळे कारचे नुकसान झाले आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.